काश्मीर हा द्विपक्षीय विषय, या विषयात कोणाची मध्यस्थी चालणार नाही, परराष्ट्र मंत्रालयानं स्पष्ट केली भारताची भूमिका. पाकिस्तानने पीओकेवरील ताबा सोडावा, पाकिस्तान पुन्हा हल्ला केल्यास भारतही चोख प्रत्युत्तर देणार, भारताचा पाकला इशारा. पाक दहशतवाद्यांचं समर्थन करणार तोपर्यंत सिंधू कराराला स्थगिती कायम राहणार, परराष्ट्र मंत्रालयानं पाकिस्तानला खडसावलं. जम्मू काश्मीरच्या चिनाब नदीवरील बगलिहार जलविद्युत प्रकल्प धरणाचे सर्व दरवाजे बंद, वाढत्या पाण्याच्या पातळीचे नियमन करण्यासाठी उघडले होते दरवाजे. भारतानं केलेल्या जाकोबाबाद हवाई तळावरील हल्ल्यात 5 पाकिस्तानी सैनिकांचा मृत्यू, स्क्वॉड्रन लीडर उस्मान युसुफसह 5 वायुदलाच्या सैनिकांचा मृत्यू. पाकिस्तानने अजूनही आण्विक अस्त्रांचा विचार केला नाही, इशाक दार यांचं वक्तव्य. भारताची 5 लढाऊ विमानं पाडल्याचाही दार यांचा दावा. जम्मू काश्मीरच्या शोपियामध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक, लष्कर ए तोयबाच्या 3 दहशतवाद्यांचा खात्मा, सूत्रांची माहिती. शाहिद कुट्टे, अदनान शफीदार या दहशतवाद्यांचा खात्मा, एका दहशतवाद्याची ओळख अद्याप पटलेली नाही. जम्मू काश्मीरच्या शोपियामध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक, बडगाम, कुलगाम आणि पूंछ या 3 जिल्ह्यांच्या सीमेवर चकमक झाल्याची माहिती. काही दहशतवादी अजूनही या डोंगराळ भागात वास्तव्यास. तुर्की आणि अझरबैजान राष्ट्रांची व्यापारबंदीचा निर्णय, सियाट या राष्ट्रीय व्यापारी संघटनेचे अध्यक्ष BC Bhartiya यांची माहिती. परराष्ट्रमंत्री जयशंकर आणि अजित डोवाल यांनी पंतप्रधान मोदींची घेतली भेट. पाकिस्तानशी तणावाच्या स्थितीचा पंतप्रधानांनी घेतला आढावा. नवी दिल्ली संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची महत्वपूर्ण बैठक, CDS आणि तीनही दलांच्या प्रमुखांसह बैठक. Operation Sindoor आणि पाकिस्तानवरील कारवाईचा CDS Anil Chauhan यांनी संरक्षण मंत्र्यांना दिला विस्तृत आढावा. संरक्षण प्रमुख जनरल अनिल चौहान यांनी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची घेतली भेट. एन्क्लेव्ह येथे दोघांमध्ये झाली चर्चा. पहलगाम हल्ल्यात सहभागी असलेल्या दहशतवाद्यांचे पोस्टर प्रसिद्ध. काश्मीरमध्ये 3 दहशतवाद्यांचे पोस्टर्स लावले. दहशतवाद्यांना पकडण्यासाठी 20 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.